आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाही बीड मध्ये खाजगी शिकवणी घेणाऱ्या एका मोठ्या संस्थेमध्ये जवळपास पाच हजार मुला आणि मुली नीटच्या परीक्षा चे क्लासेस घेत होते त्या खाजगी शिकवणीमध्ये अनेक मुलीवर लैंगिक अत्याचार झाले त्याबाबतची एका मुलीनी चार, एक मुली चार दिवसापूर्वी पोलीस स्टेशनला येऊन चा, फिर्याद दिली खर तर ती मुलगी सुद्धा एक अत्याचार सहन करून का आली कशी आली तर ज्या वेळेस त्या मुलीच्या आईवडिलांनी संप आपलं आयुष्य संपवायचा निर्णय घेतला आणि हे तिच्या कानावर पडलं त्यावेळेस ती मुलगी स्वतःहून पोलीस स्टेशनला जाऊन तिने लैंगिक अत्याचार त्या खाजगी शिकवणीचा मालक जो प्राध्यापक पवार खटावकर आहेत आणि त्यांच्यावर वरधास्त असणारे जे कोण तिथले लोकप्रतिनिधी आहेत ह्या सगळ्या गोष्टीचा फिर्याद दिल्यानंतर उजागर झाल्यावर अनेक पालकांचे फोन या संबंधित आले की आमच्या वर सुद्धा असे प्रसंग आमच्या घरात आलेले आहेत पण आमची इबरत आम्ही जर बाहेर बोलायला गेलो तर पूर्णपणाने वेशीवर टांगली जाईल म्हणूनच काल मी स्वतः या घटनेच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या दोघांकडे ही घटना अतिशय गंभीर आहे याची व्याप्ती फार मोठी आहे आणि स्थानिक पोलीस याबाबत एवढी गंभीर दिसत नाही कारण एकीकडं साध्या गुन्ह्यात पी सी मागितली तर कोर्ट चौदा चौदा दिवसाची पी सी देत पण या गुन्ह्यामध्ये पास्को असताना पोलिसांनी फक्त तीनच दिवसाची पीसी मागितली आणि कोर्टाने दोन दिवसाची दिली यातच सगळ्यात गोड बंगाल लक्षात आलं की कुठंतरी हे सगळं मॅनेज करायचं काम चालू आहे म्हणून या गुन्ह्यामध्ये एस आय टी वरिष्ठ पोलीस अधिकारी अधिकारी त्याही महिला यांच्या खाली ती स्थापित व्हावी आणि याच्यातला शेवटचा आरोपी जो कोण असेल त्याला शिक्षा व्हावी आज मी माननीय मुख्यमंत्र्यांचे उपमुख्यमंत्र्यांचे आणि सरकारचे आभार मानतो त्यांनी तात्काळ चोवीस तासाच्या आत मागणी केल्यानंतर एसआयटी नेमण्याच्या संदर्भात निर्णय घेतला मी त्यांचे आभार मानतो आणि नक्कीच ज्या ज्या आमच्या भगिनीवर अशा प्रकारचे कोचिंग क्लासेस मध्ये अत्याचार झालेले आहेत आणि ज्यांनी केलेत त्यांचा शासन होईल याची आता खात्री आहे एक, एक, लक्ष, एक लक्षात घ्या कदाचित आपल्याला माहित असेल मी दोनशे दिवसानंतर आज मीडियाशी बोलतोय पब्लिक मध्ये बोलतोय ज्या वेळेस माझ्यावर इलेक्ट्रॉनिक म्हणजे मीडियाचं ट्रायल चालू होतोय हालाकी कुठ त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता ते बोलत होते पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही कारण सत्य काय हे मला माहिती आहे सत्य बाहेर येईल कारण आपल्या हातून असं कुठचं कधी घडणार नाही मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाही पंचवीस वर्ष मी राजकारणात पंचवीस वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत पाच वर्ष विरोधी पक्ष नेता होतो कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत आणि कधी खोटे आरोप मी केले म्हणून मीही बदनाम झालो नाही माझ्यावरही आरोप झाले नाही पण हेच थे थे हा ते आहेत जे इथे येऊन बोलले की माझ्यावर राजकीय आरोप करून हे येणाऱ्या काळात उघड पडणार आहे आणि माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की त्या लैंगिक अत्याचार झालेल्या आपल्या भगिनीवर त्याला ज्यांनी कुणी केलाय त्यांना शासन होण्यासाठी हे टिकटॉक टेबल टेनिस चा बंद करावा आणि आपण सुद्धा यात मदत करावी ही आपल्याला हात जोडून माझी कळकळीची विनंती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका